नमस्कार, आपण सर्वांचे Saptahik Rashi Bhavishya 17 Jun 2024 ते 23 Jun 2024 या व्हिडिओमध्ये Awadhut Research तर्फे स्वागत आहे. चला तर आता आपण ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या मनःपूर्वक वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. 17 Jun 2024 ते 23 Jun 2024 राशी भविष्य आपण दर आठवड्यात ज्या पद्धतीने बघतो त्या पद्धतीनेच बघणार आहोत. हे मेषपासून सुरुवात होईल आणि सगळ्या 12 राशीच कव्हर करत करत मीनला संपेल. साप्ताहिक राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि कार्य काय करायचे नाही. तर थोडक्यात सांगायचे म्हणजे हे एक मार्गदर्शन आहे आणि याचा प्रत्येकाने शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघून लाभ घ्यावा. पहिली रास मेष. मेष ही राशी चक्राच्या 12 राशींपैकी पहिली रास आहे. मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी आहे. ही अग्नितत्वाची रास असून ही रास क्रांतिवृत्ताच्या 1 ते 30 अंशात पसरली आहे. मेंढासारखा राशीस्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव आणि खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. आरोग्य. या सप्ताहात तुम्हाला आरोग्याच्या विषयी घातल्यासारख्या आव्हानाचा सामना करावा लागणार नाही. नियमित योग व व्यायाम करून तुम्ही आरोग्याचा सुरक्षित आणि उत्तम अनुभव करू शकता. व्यावसायिक दृष्टी बृहस्पती महाराज तुमच्या चंद्र राशीच्या दुसऱ्या भावात उपस्थित आहेत. या सप्ताहात तुम्हाला करिअरमध्ये पद उन्नती करण्याच्या बऱ्याच शुभ संधी मिळू शकतील. निवास घरातील मोठ्या व्यक्तींचा सल्ला घेण्याची आवश्यकता असेल. त्यांचा सल्ला घेतल्यानंतर उत्तम निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. शिक्षा या सप्ताहात विद्यार्थ्यांना उत्तम परिणाम मिळेल. तुम्ही आपल्या मेहनतीचे फळ प्राप्त करण्यात सफल व्हाल आणि या शक्य झाले तुम्हाला तर नियमित मंगलचंडिका श्लोकचा पाठ करा. हे उपाय तुमच्यासाठी शुभ फळांचा साधन करेल. या सप्ताहात तुम्हाला सफलता मिळाली असताना ध्यान द्या की तुम्हाला तुमच्या पूर्वीच्या मेहनतीचे फळ मिळाले आहेत. याचा आनंद घ्या आणि नवीन कामांमध्ये उत्साही राहा.
वृषभ ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी दुसरी रास. जन्मकुंडलीत 2 आकड्याने दर्शवतात. वृषभ ही रास चंद्राची रास आहे. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवतात आणि खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. बृहस्पती देव तुमच्या पहिल्या भावात स्थित आहेत. तुमच्या आरोग्याच्या संबंधात सुधारणा होण्याची शक्यता आहे. यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने काळजी घ्या आणि योग्य उपाय तुम्हाला आराम मिळवून देण्यात मदत करेल. जमीन, रिअल इस्टेट किंवा सांस्कृतिक परियोजनांवर लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी या सप्ताहात तुम्हाला उत्तम संधी चालून येईल. तुमच्या घरात तुमच्या लहान भाऊ बहिणींना या सप्ताहात भरपूर यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करताना किंवा शोधताना तुम्हाला पदोन्नती होण्याची पण संधी मिळू शकते. केतू महाराज तुमच्या चंद्र राशीच्या 5व्या भावात बसलेले आहेत. त्या कारणाने टीव्ही पाहणे हे विद्यार्थ्यांना व शिक्षणात अडथळे आणण्याचे संकेत देतात. शिक्षणात निष्काळजीपणा दर्शवितात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या दृष्टीने जागरूक राहणे गरजेचे आहे. मिथुन राशी. ग्रीक पुराणाप्रमाणे ही रास म्हणजे कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जुळी जोडगोळी आहे, म्हणून हिचे नाव जेमिनी. हिंदू पुराणानुसार हे जोड तारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांची देवता शरण्यू यांची अश्विन नावाची दोन जुळी मुले आहेत. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते, अभ्यासू वृत्ती आढळते, तरल बुद्धी, हास्य विनोदी, खेळकर असा स्वभाव या राशीतल्या लोकांचा दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती या राशीतील लोकांमध्ये दिसून येते. खालील दिल्याप्रमाणे ही या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. मिथुन राशी. राहू महाराज तुमच्या 10व्या भावात उपस्थित आहेत. या आठवड्यात तुम्हाला, या सप्ताहात तुम्हाला बरेच महत्त्वाचे आणि सकारात्मक बदल दिसतील. तुमच्या थोड्या प्रयत्नांनी देखील तुम्हाला आरोग्याला उत्तम राहू शकते, ज्यामुळे तुमचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य दुरुस्त राहील. आर्थिक स्थिती. ग्रहांच्या स्थितीनुसार आर्थिक दृष्टिकोनाने हा सप्ताह उत्तम परिणाम देणारा असेल. तुम्हाला समाजात आपली स्थिती मजबूत करण्यासाठी आणि धन वाढवण्यासाठी उत्तम संधी मिळतील, कारण शनिदेव तुमच्या चंद्र राशीच्या 9व्या भावात आहेत. तथापि काही घरगुती खरेदी करताना गरजेच्या नसलेल्या गोष्टींवर आर्थिक खर्च टाळा, अन्यथा आर्थिक समस्या निर्माण होतील, ज्यामुळे कुटुंबात तुमच्या सन्मान आणि प्रतिष्ठेवर परिणाम होईल.
या सप्ताहात कार्यस्थळी तुमचा ॲटिट्यूड भारी असेल, यामुळे ऑफिसमध्ये तुमचे शत्रू देखील तुमचे मित्र बनतील. तुमच्या लहानातील लहान कामाची पोच तुम्हाला मोठे यश देऊन जाईल, ज्याची चर्चा सर्वत्र होईल. या उत्तम वेळेचा जास्तीत जास्त फायदा घ्या आणि आनंदाचा अनुभव घ्या. विद्यार्थ्यांनी हे समजून घेणे आवश्यक आहे की शिक्षणाशी संबंधित प्रत्येक काम आठवड्याच्या शेवटी ढकलणे योग्य नाही. एक सप्ताह कसा लवकर निघून जातो ते कळत नाही आणि त्यानंतर वेळेअभावी त्रास होऊ शकतो. आळसाला स्वतःवर वर्चस्व गाजवू देऊ नका आणि उर्वरित कार्य त्वरित पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कर्क हे कर्क राशीपासून उद्भवणारे चौथे ज्योतिषशास्त्रीय चिन्ह आहे. ते 90 ते 120 डिग्री आकाशीय रेखांशापर्यंत पसरलेले आहे. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य अंदाजे 22 जून ते 22 जुलै दरम्यान या क्षेत्रातून भ्रमण करतो. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल, प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार अशी व्यक्तिमत्व आढळते. खालील दिलेल्या या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. कर्क राशी कुंडलीमध्ये शनिदेव तुमच्या आठव्या भावात आहेत, त्यामुळे उत्तम आरोग्य मिळवण्यासाठी सकाळची सुरुवात कसरतीने करावी लागेल. ही वेळ आहे जेव्हा तुम्ही चांगले वाटण्याची सुरुवात करू शकता. हे बदल नियमित आपल्या दिनचर्येत समाविष्ट करा आणि त्याला नियमित ठेवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही घरातील मोठ्या व्यक्ती असाल तर या सप्ताहात कुटुंबातील लोकांसोबत फिरायला जाण्याचा प्लॅन बनवू शकता. या काळात बरेच धन खर्च होईल, परंतु यामुळे कुटुंबातील संबंध सुधारतील. घरातील उल्हासाचे वातावरण तुमचा तणाव कमी करेल. यासाठी तुम्ही पूर्ण सहभाग घ्या आणि फक्त मूकदर्शक बनू नका. तुमच्या कुटुंबाच्या भल्यासाठी लागोपाठ मेहनत करा. यासाठी प्रत्येक कामामागे प्रेम आणि दूरदृष्टी असली पाहिजे. या सप्ताहात तुम्ही अधिक जबाबदारीने केंद्रित आणि संघटित प्रकारे कार्यक्षेत्रात प्रत्येक कार्य पार पाडाल. यामुळे तुम्ही कार्यस्थळी उत्तम प्रदर्शन देण्यात यशस्वी व्हाल. याशिवाय काही जातकांना विदेशी कंपनीसोबत जोडण्याची संधी मिळू शकते. जे विद्यार्थी शिक्षणासाठी विदेशात जाण्याचा विचार करत आहेत त्यांना या सप्ताहात अधिक प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. कागदपत्राच्या कमतरतेमुळे निराशा येऊ शकते, परंतु पुढील संधी मिळेपर्यंत निरंतर प्रयत्न करा आणि संधी शक्यतोवर गमावू नका. कुळ मिळून हा सप्ताह तुमच्यासाठी सकारात्मक बदल आणि संधी घेऊन येईल, परंतु यासाठी तुम्हाला मेहनत आणि समर्पण आवश्यक आहे. लिओ हे प्राचीनात्मक मान्यता प्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. पार्शियन लोक लिओ सेर किंवा शीर म्हणतात. तुर्क आर्टान, सिरियन आर्यो, ज्यू आर्ये, भारतीय सिंह सर्व म्हणजे सिंह. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकार प्रियता, मोकळ्या मनाचा, उदार अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आढळते. तसेच या राशीत खालील दिल्याप्रमाणे चरणाक्षरे आहेत.
या सप्ताहात तुमच्या खराब आरोग्यात सुधारणा होण्याची शक्यता. या दारूसारख्या नशिल्या पदार्थाचे सेवन जर कोणी करत असेल तर सिंह राशीच्या लोकांनी टाळावे, कारण त्यामुळे कुटुंबातील शांतता भंग होऊ शकते. वाईट सवयी सुधारा, अन्यथा घरातील सदस्यांवर त्याचा विपरीत प्रभाव पडेल. तुमच्या चंद्र राशीच्या सातव्या भावात शनी महाराज विराजमान असतील, त्यामुळे मेहनतीचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी मनाला सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करा. हा सप्ताह करिअरच्या दृष्टीने महत्त्वाचा असणार आहे आणि नवीन संधी चालू येण्याची शक्यता आहे. आठवड्याची सुरुवात विद्यार्थ्यांकरिता थोडी आव्हानात्मक असू शकते आणि या काळात कठोर परिश्रम करावे लागतील. कठोर परिश्रम केल्यामुळे आठवड्याच्या मध्याला यश मिळण्यास सक्षम व्हाल आणि शिक्षण क्षेत्रात अग्रणी बनण्याचा प्रयत्न करताना दिसाल. परिश्रम आणि चिकाटीने प्रयत्न करा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. कन्या राशी, कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते, अशी ज्योतिषांची मान्यता आहे. या राशीत दुहेरी व्यक्तिमत्व, विद्वान, आलोचक लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यवहारिक ज्ञान असं व्यक्तिमत्व कन्या राशीतल्या लोकांमध्ये आढळून येतं. तसेच खालील दिल्याप्रमाणे ही या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. कन्या राशीत या सप्ताहात तुमचा खराब आरोग्य सुधार येण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला बऱ्याच शुभ वार्ता मिळू शकतात. तुमचा आनंद तुमच्या जवळच्या लोकांसोबत शेअर करा, कारण यामुळे तुमचा आरोग्यावर उत्तम प्रभाव पडेल आणि तुम्ही त्याला आनंदाला अधिक उत्तम करू शकाल. आर्थिक दृष्टिकोनाने हा सप्ताह कन्या राशीतील जातकांसाठी बराच शुभ ठरणार आहे, कारण गुरुग्रह तुम्हाला चांगल्या स्थितीत आहे तुमच्या राशीला. प्रयत्नात कमी येऊ देऊ नका, कारण ही वेळ तुमच्या धनवृद्धीसाठी उत्तम संधी प्रदान करू शकते. अशात तुम्ही नियमित रूपात उत्तम खानपान ठेवा, तसेच अधिक थंड वस्तू खाणे टाळण्याची आवश्यकता असेल. या सप्ताहात तुम्ही आर्थिक गोष्टींना घेऊन तुमच्या पूर्वी ज्या योजनांना बनवल्या होत्या त्या खराब होऊन जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला उधारीवर पैसे घ्यावे लागू शकतात. सोबतच तुम्ही मानसिक तणावातही येऊ शकतात. हा सप्ताह तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंद, आराम आणि समृद्धी आणेल. या कारणाने तुम्ही काही धार्मिक स्थळी किंवा कोणी नातेवाईकांकडे संबंध कुटुंब जाण्याचा प्लॅन करू शकतात. जर तुम्ही आपल्या कार्यक्षेत्राची गोष्ट केली तर त्या नजरेने हा सप्ताह फक्त आणि फक्त तुमच्याच नावे राहणार आहे, कारण या काळात भाग्य तुमचा पूर्ण साथ देईल.
यामुळे तुम्ही जेही कार्य कराल त्याला काही बाधेविना पूर्ण करण्यात यशस्वी राहाल. म्हणून या संधीला आपल्या हातातून निघून देऊ नका. याचा भरपूर फायदा घ्या आणि करिअरमध्ये उन्नतीचा रस्ता सुनिश्चित करा. या काळात IT, engineering इत्यादींचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना कमी मेहनतीनंतर उत्तम परिणाम मिळतील, कारण चांगले योग बनत आहेत. या काळात तुम्ही जी ही परीक्षा द्याल त्यात तुम्हाला चांगले मार्क्स मिळण्याची शक्यता आहे. बुधवारी गरजू मुलांना नोटबुक दान करू शकता, शक्य झाले. तुळा राशी, यावर शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तूळ रास कुंडलीमध्ये 7 आकड्याने दर्शवतात. ही वायुतत्व असलेली रास आहे. चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारही चरण व विशाखाच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी असे व्यक्तिमत्व या राशीतील लोकांमध्ये आढळून येते. तसेच खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारे चरणाक्षरे आहेत. या सप्ताहात तुळ राशीतील जातकांच्या आरोग्यात सुधारणा होईल. खेळ आणि आउटडोअर गोष्टींमध्ये उत्साहाने भाग घ्याल, त्यामुळे तुमची ऊर्जा परत एकत्र होईल आणि तुम्हाला उत्तम जीवन जगण्यात मदत करेल. आर्थिक स्थिती, धनाची कमतरता या सप्ताहात जाणवू शकते. विनाकारण खर्च केलेल्या पैशाची खरी गरज या काळात समजेल. अचानक आर्थिक मदतीची आवश्यकता भासू शकते, परंतु त्यावेळी पर्याप्त धन नसेल, कारण पूर्वीचे खर्च केलेले असेल. नातेवाईकांसोबत आपले संबंध परत ताजे करण्यात विशेष यश मिळेल. घरगुती कामकाज आणि विलंब असलेल्या कामांसाठी हा सप्ताह उत्तम ठरेल. घरातील वातावरण सुखद असेल आणि कुटुंबांसोबत वेळ घालवणे आनंददायी ठरेल. करिअर आणि व्यवसाय भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ पूर्वीच्या नुकसानीतून उभारण्यात मदत करेल. ही वेळ करिअरसाठी बरीच उत्तम सिद्ध होईल. व्यापाऱ्यांना व्यापाराच्या विस्तारासाठी मोठ्या मोक्यांना भेटून योग्य योजना बनवण्याची संधी मिळेल. विद्यार्थ्यांना पूर्णपणे विद्यार्थी घ्यायची इच्छा होईल, विश्रांती घ्यायची इच्छा होईल, परंतु घर परिवारचे अचानक आगमन झाल्याने योजना बिघडू शकते. सुरुवातीपासूनच या शक्यतेसाठी स्वतःला तयार ठेवा आणि अस्वस्थ होऊ देऊ नका, अन्यथा संपूर्ण सप्ताह चांगला जाणार नाही. वृश्चिक राशी, विंचवाच्या एकूण 5 जातींचा समावेश असून त्यापैकी महाराष्ट्रात 2 जाती आहेत. महाराष्ट्रात विंचवाचे रंगानुसार 2 प्रकार आढळतात, एक काळा विंचू आणि लाल विंचू. काळा विंचू आकाराने मोठा असतो, परंतु दोन प्रकार आढळतात. आकाराने मोठा असतो परंतु हा कमी घातक असतो. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृतीप्रेमी असे व्यक्तिमत्व असलेले व्यक्ती आढळतात. खालील दिल्याप्रमाणे ही या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीतील जातकांच्या कुंडलीत राहू ग्रह तुमच्या पाचव्या भावात स्थित असल्यामुळे या सप्ताहात तुम्हाला खाण्यापिण्याकडे योग्य सुधार करून उत्तम भोजन करण्याची आवश्यकता आहे. मसालेदार भोजनाचा त्याग करून ताजे फळ आणि भाज्यांचा आनंद घ्या. हे तुमच्या मानसिक दृढतेमध्ये आणि संपूर्ण आरोग्यात सुधारणा करण्यास मदत करेल. जे जातक आपल्या घरापासून दूर राहून नोकरी किंवा अभ्यास करत आहेत त्यांना काही कारणास्तव धन खर्च करावे लागू शकते. मित्राच्या सांगण्याने पार्टीत किंवा यात्रेवर जाण्याची शक्यता आहे. खर्चाचे नियोजन काळजीपूर्वक करा. तुमचा खोडकर स्वभाव तुमच्या सामाजिक लोकप्रियतेत वाढ करेल. समाजात तुमच्या मानसन्मानात वृद्धी होईल आणि तुमच्याकडे बरेच गणमान्य लोकांचे लक्ष आकर्षित होईल. या काळात तुमच्या व्यक्तिमत्वात आणि प्रभावात वाढ होईल. जर पूर्वी तुमच्या करिअरमध्ये शिक्षणांकरिता करिअर आणि व्यवसाय, जर पूर्वी तुमच्या करिअरमध्ये काही निराशा झाली होती तर या सप्ताहात परत ठीक होऊ लागतील. तुमचा व्यवसाय सकारात्मक दिशेकडे जाईल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक ताणतणावापासून मुक्तता मिळेल. विद्यार्थ्यांकरिता हा सप्ताह बरेच जातक मागील चुका न शिकता पुन्हा करतील, ज्यामुळे शिक्षणाच्या क्षेत्रात प्रतिकूल परिणाम भोगायला लागतील. अपयशी होऊनही बरेच काही शिकण्याचा प्रयत्न करा आणि चुका टाळण्यासाठी प्रयत्नशील राहा. धनुराशी. धनु त्याचे नाव इंग्रजीत सॅजिटेरियस हे मूळ लॅटिन नाव असून त्याचा अर्थ तिरंदाज किंवा धनुर्धर असा होतो. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालील भाग धड घोड्याचा अशा अश्वमानव प्राण्याच्या आकृतीने ही रास दर्शवली जाते. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी, तर्क, लक्ष्यप्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून येते. आणि खाली दिलेल्या या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. धनुराशी आरोग्य. या सप्ताहात गुरुग्रह तुमच्या चंद्र राशीच्या सहाव्या भावात स्थित असल्यामुळे आरोग्याशी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात. विशेषतः डोळे, कान आणि नाक यांची काळजी घ्या, कारण संक्रमणाची शक्यता आहे. तुमच्या आहारावर विशेष लक्ष द्या आणि स्वच्छतेची काळजी घ्या. आर्थिक स्थिती. या सप्ताहात तुम्हाला कमिशन, लाभांश किंवा रॉयल्टीच्या कामातून मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. काही लोक नफ्याच्या शक्यतेच्या विशेष योजनेमध्ये पैसे लावण्याची तयारी करतील. या संधीचा लाभ घेण्यास सज्ज राहा. कुटुंब आणि संबंध. कुटुंबातील काही सदस्यांचे आरोग्य अचानक खराब होऊ शकते, ज्यामुळे ताणतणाव आणि चिंता वाढेल. सुरुवातीपासूनच घराच्या स्वच्छतेची काळजी घ्या आणि मसालेदार अन्न बनवणे टाळा. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक ती काळजी घ्या.
करिअर, कार्यक्षेत्रात हा सप्ताह शुभ सिद्ध होईल. प्रत्येक कार्यात नवीन ऊर्जा आणि शक्तीसोबत यशस्वी व्हाल. तुमच्या परिश्रमाचे फळ मिळेल आणि तुमच्या कामगिरीची प्रशंसा होईल. नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी अनुष्ठान क्षेत्रात पुढे पाऊल टाकण्याची अनुसंधान क्षेत्रात पुढे पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे. सुरुवातीपासूनच अध्ययन सामग्री जमा करा, अन्यथा घाई गर्दीत बऱ्याच गोष्टी विसरण्याची शक्यता आहे. अभ्यासावर लक्ष केंद्रित करा आणि आवश्यक तयारी पूर्ण करा. मकर राशी, उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य 22 डिसेंबर ते 19 जानेवारी या कालावधीत या भागात फिरतो. वृषभ आणि कन्या यांच्या बरोबरीने मकर ही तीन पृथ्वी चिन्हामधील एक आहे. मकर राशीवर शनी ग्रहांचे राज्य आहे आणि त्याचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे, कठोर परिश्रमी असे व्यक्तिमत्व या राशीतील लोकांमध्ये आढळते. खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. मकर राशी, शनिदेव आरोग्य. शनिदेव तुमच्या चंद्र राशीच्या दुसऱ्या भावात बसलेले असल्यामुळे घरगुती समस्या या सप्ताहात तणाव देऊ शकतात. त्यामुळे तुमच्या आरोग्याच्या प्रती निष्काळजीपणा होऊ शकते. स्वतःचे इलाज करणे टाळा आणि औषधांवर निर्भरता वाढवू नका. नियमित तपासणी आणि वैद्यकीय सल्ला घ्या. आर्थिक स्थिती, राहू ग्रह तुमच्या चंद्र राशीच्या तिसऱ्या भावात स्थित असल्यामुळे या आठवड्यात एखादी नवीन योजना किंवा करार समोर येऊ शकतो. कोणत्याही नवीन करारात घाईघाईने निर्णय घेऊ नका. फायदे दर्शवणारी व्यक्ती किंवा योजना तपासून पहा आणि आवश्यक त्या सल्ला मसलतीनंतरचे निर्णय घ्या. कुटुंब आणि संबंध, जर तुम्ही बऱ्याच वेळेपासून कुठल्या जवळच्या नातेवाईकांसोबत भेटण्याची योजना बनवत असाल तर या सप्ताहात ती पूर्ण होण्याचे योग दिसत आहेत. कुटुंबांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. या भेटीमुळे तुम्हाला उत्तम आणि स्वादिष्ट भोजनाचा आनंद घेता येईल आणि नातेवाईकांसोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. करिअर, या सप्ताहात कार्यक्षेत्रात गोष्टी पहिल्यापेक्षा बऱ्याच उत्तम असल्याचे प्रतीत होईल. यशाच्या मागे ज्या लोकांची आणि कर्मचाऱ्यांची मदत आहे त्यांना ओळखून त्यांचा सन्मान करा. त्यांच्यासोबत तुम्हाला ही सकारात्मक प्रोत्साहन मिळू शकेल, ज्यामुळे कार्यक्षेत्रात एकत्रित प्रयत्नाने अधिक यश मिळेल. विद्यार्थी, शिक्षणाच्या क्षेत्रात यश मिळवण्यासाठी ध्येयाच्या प्रति प्रतिबंध राहण्याची आवश्यकता आहे. आपल्या ध्येयाचा विचार करून योग्य पाऊल उचला. पूर्वीच्या मेहनतीचे फळ मिळवण्यासाठी लक्ष केंद्रित करा आणि परिश्रमात कमी येऊ देऊ नका. कुंभ राशी, स्वभाव या व्यक्ती बुद्धिप्रामाण्यवादी असतात असे फलज्योतिषात सांगितले आहे. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय असे व्यक्तिमत्व या राशीतील लोकांमध्ये आढळतं. आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. आरोग्य, शनिग्रह तुमच्या चंद्र राशीच्या पहिल्या भावात आहे, ज्यामुळे आपल्या आरोग्याच्या प्रती सकारात्मक प्रभाव पडू शकतो. या सप्ताहात आपल्या व्यस्त जीवनातून काही क्षण काढून आराम करण्याची आवश्यकता आहे. जवळच्या मित्र व कुटुंबासोबत आनंदाचे क्षण घालवा. आर्थिक स्थिती, काही काही कमिटी या गैरकायदेशीर गुंतवणुकीमध्ये लावू नका, कारण हे तुमच्या धनाच्या सुरक्षिततेला अधिक दुःख देऊ शकते. घरगुती समस्यांवर लक्ष केंद्रित करा आणि तालमेल बसवून ठेवा. करिअर, हा सप्ताह कोणत्या नवीन कामाची सुरुवात किंवा गुंतवणूक करण्याचा उत्तम वेळ आहे. आपल्याला यश मिळण्याची संधी आहे. प्रत्येक कामाला तुम्हाला ध्यान द्यायला हवं, विशेषतः विचारपूर्वक निवडा. कुटुंब आणि संबंध, कुटुंबीय शांतता टिकवून ठेवण्यासाठी सदस्यांसोबत तालमेल बसवा. आपले शब्द अतिशय विचारपूर्वक निवडा आणि कौटुंबिक संबंधाचा मान ठेवा. उपाय, संदेह आणि आत्मविश्वासात तारता अनेक कामांमध्ये यश मिळण्याची संधी कमी होते. प्रत्येक कामाला संदेह नको. आपल्या इंट्युशनचा विश्वास करा. हे सप्ताह कुंभ राशीसाठी उत्तम आहे, कारण काही नवीन कामांची सुरुवात किंवा गुंतवणूक करण्याचा योग आहे. परंतु संदेह आणि आत्मविश्वासात तारता अनेक कामांमध्ये यश मिळण्याची संधी कमी होते. ध्यान द्या आणि प्रत्येक कामाला विचारपूर्वक करा. मीन राशी. मीन रास एक ज्योतिष्य राशी आहे. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येकी 30 अंशाचे असे 12 भाग केले आहेत. मीन राशी 12व्या भागात येते, म्हणून ही राशी 12 या आकड्याने दर्शवतात. या राशीतील लोक भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशीलता असे व्यक्तिमत्व या राशीतील लोकांमध्ये दिसतं. तसेच या राशीत येणारी चरणाक्षरे खालीलप्रमाणे आहेत. आरोग्य, जर तुम्ही थंड ठिकाणी राहतात तर या सप्ताहात तुम्हाला आपल्या जेवणात गरम गोष्टी सामील केल्या पाहिजे. मेव्याचे सेवन करा आणि अत्याधिक धुळीच्या ठिकाणी जाऊ नका. फक्त घरातीलच भोजन करा. आर्थिक स्थिती, पैशाची किंमत माहिती असल्यासही पर्यंत खूप पैसे खर्च करण्याची योजना बंद करा. ध्यान द्या, तुमच्या पूर्ववत चुका भोगाव्या लागू शकतात. करिअर, यावेळी तुम्हाला आपल्या प्रत्येक योजनेच्या बाबतीत आपल्या माता-पिताला सर्व काही सांगणे आणि त्यांचा विचार जाणण्याची आवश्यकता आहे. व्यावसायिकदृष्ट्या हे तुमच्या राशीसाठी उत्तम सप्ताह आहे. कुटुंब आणि संबंध, नवीन परियोजनांसाठी तुमच्या माता-पिताला विश्वासात घेण्याची योग्य वेळ आहे. आपली योजना त्यांना सांगा आणि त्यांचा मत जाणण्यासाठी त्यांच्याकडून सल्ला घ्या. उपाय, या सप्ताहात चांगले संगीत ऐकणे किंवा नृत्य करणे तुमच्या सप्ताहाचा तणाव गायब करू शकते. आपल्या अतिरेकी खर्चात खास लक्ष द्या आणि आपल्या कामाची गुणवत्ता बरोबर ठेवा.
एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असल्यास त्यांनी अवश्य लाईक करावा, हा व्हिडिओ शेअर करावा, तसेच नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आपला हा सप्ताह ईश्वर कृपेने चांगला जावो. धन्यवाद.